गंगापूर तहसील कार्यालयामधील एक अनोखा कारभार या ठिकाणी बघत आहोत. तो आहे संबंधित या ठिकाणी नायब तहसीलदार म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत असलेले नायब तहसीलदार सुधाकर मोरे हे स्वतः आपली झाडू घेऊन आपला ऑफिसची साफसफाई करताना दिसत आहेत. कारण ह्या ठिकाणी साफसफाईचे नेमकं शिपाई गेले कुठं असा प्रश्न ह्या ठिकाणी निर्माण होत आहे. ह्या झाडू घेऊन स्वतः साफसफाई करताना जे आता सध्या जे नायब तहसीलदार आहेत ते सुधाकर मोरे हे स्वतः आपली कॅबिन झाडून स्वच्छ करत आहेत. नेमकं मग ह्या ठिकाणी शिपायाचं काम नायब तहसीलदारांना करण्याची वेळ येते, तर ह्या ठिकाणचे शिपाई गेले कुठं आणि वरिष्ठांची ह्या शिपायावर कुठला कवच नाही का असा प्रश्न ह्या ठिकाणी निर्माण होत आहे. नेमकं ह्या ठिकाणी असलेलं अस्वच्छतेचं परिसर स्वच्छ करण्यासाठी कोणीही या ठिकाणी दिसत नसल्या कारणाने किंवा ह्या ठिकाणी अस्वच्छता जास्त पसरल्या कारणाने शिपायावर कोणाचाही या ठिकाणी दबाव नसल्या कारणाने हा प्रकार घडत आहे. परंतु ह्या ठिकाणी जे अस्वच्छतेचा प्रकार नेमका आहे यावर कोणी लक्ष देईल का, वरिष्ठांची यांच्यावर कुठला कारवाई होईल का असा प्रश्न निर्माण होत आहे.